तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. सिंदूरवदना तुझला नमितो, दर्शन दे मजला. सुख करता तू दुःख हरुनिया ता.
शेडगे परिवारातर्फे गणेश चतुर्थीच्या सर्व भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. सर्व सुखाचा तू प्रभुदाता, सर्व सुखाचा तू प्रभुदाता, विद्येच्या देवा. जनजीवनिया तूच शुभ करा, शुभ दिन फुलवावा. कर्पूर गौरा गणनायक तू, कर्पूर गौरा गणनायक तू, गाऊनी तव कवना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना.
नमस्कार, मनपूर्वक नमस्कार.
हासत नाचत ये गणराया, मन अमुचे हे तृप्त कराया. सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत.
जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती. श्रोते हो, समाज कल्याणासाठी मच्छिंद्रनाथांनी कलियुगी अवतार धारण केला. भिक्षा मागण्यासाठी एका गृहस्थाच्या घरी आरोळी ठोकली, अलख निरंजन भिक्षांदेही. त्या घरातील सचिंत गृहिणी भिक्षा वाढण्यासाठी पुढे आली. ही गृहिणी निपुत्रिक होती. तिची व्यथा जाणून महाराजांनी आपल्या झोळीतील भस्म प्राशन करण्यासाठी तिला दिले आणि तिला आशीर्वाद दिला, कन्ये, तुला पुत्र रत्न प्राप्त होईल. परंतु शेजारणीच्या सांगण्यावरून अविश्वासाने त्या गृहिणीने ते अद्भुत भस्म शेणाच्या गोवरीत फेकून दिले. एका तपानंतर मच्छिंद्रनाथ भिक्षेच्या निमित्ताने तेथून जाताना या गृहिणीला त्या दिव्य बालकासंबंधी विचारतात, तेव्हा ती महाराजांना उकिरड्याची जागा दाखवते. महाराज धावतच त्या जागेवर जाऊन मोठ्या प्रेमाने हात घालतात, बाळ गोरक्ष. आणि काय आश्चर्य, त्या शेणाच्या गोवरीतून, त्या उकिरड्यातून 12 वर्षांचा दिव्य बालक वर येतो. हेच ते गोरक्षनाथ, हेच ते गोरक्षनाथ, ज्यांनी अनेक लोकांना उद्धरण्याचा मार्ग, या भवसागरातून उद्धरण्याचा मार्ग दाखविला. अलख निरंजन, अलख निरंजन.